नमस्कार. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज जी भ्रष्टाचाराची फोफावलेली परिस्थिती आहे त्याला कुठेतरी पायमल्ली घालण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रातला, भारतातला नागरिक हा तत्पर झाला पाहिजे या भ्रष्टाचाराचं सबूळ नष्ट करण्यासाठी, भ्रष्टाचार संपवण्यासाठी. म्हणून स्वतः नागरिकांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे. आज प्रशासकीय क्षेत्रामध्ये किंवा प्रशासकीय क्रा कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचं पेव फुटलेलं आहे. नेमकं सामान्य माणसाची पिळवणूक कशामुळे होतीये? सामान्य माणूस का त्या भ्रष्टाचाराच्या खाईत लोटला जातोय? गोरगरीब माणसांकडून, कष्टकरी, दीन दुबळे सर्वांकडूनच शासकीय प्रशासकीय कामावर असणाऱ्या व्यक्ती एखादं काम करण्यासाठी जेव्हा पैशाची मागणी करतात त्याच्यावर कुठेतरी निर्बंध आणले पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे असं प्रामुख्याने वाटते. पण सध्या अशी परिस्थिती आहे की त्याच्यावर कारवाई व्हावी तशी होत नाही, म्हणून सामान्य माणसाची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत आहे. सामान्य माणूस मोठ्या प्रमाणात या परिस्थितीला सामोर सामोरा जात आहे. ही सर्व परिस्थिती असताना काहीतरी आता पावलं उचलण्याचं गरज आहे आणि म्हणूनच शासन, प्रशासन, शासनाने या बाजूचा गंभीर विचार करून भ्रष्टाचार कसा कमी करता येईल, भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन कसं करता येईल याकडे भर दिला पाहिजे. आणि मग हा भर दिला असताना नेमकं आम्हाला काय करायचंय, आम्हाला काय संबोधित करायचंय याच्या संदर्भात आपण तत्पर असलं पाहिजे. नेमकं काय गोष्टी करायला पाहिजे? तर प्रशासकीय जेवढे कार्यालय आहेत तर ते कार्यालय एखादा सामान्य वर्गातला सामान्य माणूस जर प्रशासकीय कार्यालयामध्ये गेला किंवा एखाद्याचं घरकुलाचं काम असेल, एखाद्याचं शेतीचं काम असेल, एखाद्याचं विहीर मंजूर करून घ्यायची असेल, एखाद्याची पाईपलाईन मंजूर करून घ्यायची असेल किंवा तलाट्याकडे काही वेगवेगळी कागदपत्र पाहिजे असतील, तर अशा परिस्थितीमध्ये त्या सामान्य माणसाची आवर्जून पिळवणूक होते. मग आता सामान्य माणूस कधीपर्यंत, कुठपर्यंत या परिस्थितीला सामोरे जाणार आहे? मग आता आम्हाला एक आरसा निर्माण करावा लागेल आणि तो आरसा म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कोणी भ्रष्ट अधिकारी आहेत ते जगासमोर आणले पाहिजे, त्यांचा चेहरा जगासमोर आणला पाहिजे, तरच ह्या भ्रष्टाचार समूळ उच्चाटन हो होऊ शकेल. जे कोणी सामान्य माणसाची पिळवणूक करत आहेत, पैसे मागत आहेत, अशा सर्व जे अधिकारी भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना आपण हाच त्यांचा चेहरा, खरा चेहरा हा जगासमोर आणणं अत्यंत आवश्यक आहे. कारण याच्यावरच राज्यकर्ते काही निर्बंध आण आणत नाही किंवा एखादा जर सामान्य माणूस त्यांच्या विरोधात गेला तर शासकीय कामात अडथळा म्हणून अनेकांवर तक्रार केसेस होतात. ह्या साऱ्या गोष्टी पुढे येत आहेत. म्हणून सामान्य माणूस आता जागृत झाला पाहिजे, कार्यक्षम झाला पाहिजे आणि त्याच्यातूनच त्याच्यातूनच ह्या साऱ्या भ्रष्टाचाराला आपण सर्वांनी प्रतिबंध घातला पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक प्रशासकीय अधिकारी हे भ्रष्ट असतात का? तर नाही. काही प्रशासकीय अधिकारी इमानदार असतात, आपल्या मिळालेल्या मिळकतीतून, आपल्या मिळालेल्या पगारीतून समाधानी आहेत आणि सामान्य माणसाची पिळवणूक करणं म्हणजे पैसे स्वीकारणं म्हणजे गोरगरिबाचं रक्त शोषणं आहे हे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. म्हणून असा भ्रष्ट पैसा हा त्याच्या घरामध्ये, त्या अधिकाऱ्याच्या त्याच्या मुलांच्या संस्कारामध्ये कधीही समाधान निर्माण करू शकत नाही. ही सुद्धा तितकीच शाश्वत संकल्पना आहे. कारण तो एखाद्याच्या मेहनतीचा पैसा असतो, कारण तो पैसा एखाद्याने जीवापाड मेहनत करून घाम गाळून कमवलेला पैसा असतो आणि तुम्ही आय टीमध्ये खुर्चीवर बसून अशा सर्वसामान्य माणसाची जेव्हा पिळवणूक करतात भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, तेव्हा कुठेतरी याचा सर्वसामान्य जनतेने आता बोध घेण्याची गरज आहे. काल परवाच एक उदाहरण आम्हाला लक्षात आलं की एक वाहतूक पोलीस अधिकारी, वाहतुकीवर नियंत्रण ठेवणारा पोलीस अधिकारी एका टेम्पोवाल्याला पन्नास रुपयाची मागणी करत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये तुफान व्हायरल झाला आणि तो अधिकारी निलंबित झाला, सस्पेंड झाला असेल.
मग ही आता सोशल मीडियाची ताकद आहे. सोशल मीडिया काय करू शकतो हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. ही जर सोशल मीडियाची आपण ताकद पूर्णपणे कामाला जर लावली तर सुतासारखे शासकीय अधिकारी सरळ झाल्याशिवाय राहणार नाहीत हे मात्र निश्चित आहे. म्हणून प्रामुख्याने आता सोशल मीडियाचा आधार घेऊन प्रशासनावर वचक सामान्य माणसाचा ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हा सारा खटाटोप या आजचा संवाद पहा लोकसंवाद या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मी स्पष्ट करतो. सांगायचं तात्पर्य, सांगायचं महत्त्व म्हणजे की सर्वसामान्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होते. सामान्य माणूस हा प्रशासनाला बोलू शकत नाही किंवा त्याचे प्रश्न जर सांगितले तर त्याला आळमूटपणाचे किंवा आडवी उदाहरणं किंवा न काम करण्याबद्दलची उदाहरणं किंवा उत्तरं देऊन त्याचं कामात विलंब आणणे अशा पूर्ण घटना करत असतात. या प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी आता कटिबद्ध झालं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे. सर्वसामान्य माणसा, तळागाळातील माणूस हा कार्यक्षम झाला पाहिजे सोशल मीडियाच्या माध्यमातून. कारण आता हे आधुनिक युग आहे. एखादा व्हिडिओ किंवा एखादी पोस्ट हे बोलकं चित्र दाखवते. खरंच त्या अधिकाऱ्याने भ्रष्टपणा केला का, त्या खरंच त्या अधिकाऱ्याने पैसे घेतले का, हा चेहराच त्याचा समोर येतोय. म्हणून येथे सामान्य माणसाला घाबरायचं कारण नाही. सर्वोच्च न्यायालयाने, पोलीस खात्याने सुद्धा सांगितलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा, प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा तुमच्या वैयक्तिक स्वतंत्रतेसाठी तुम्ही व्हिडिओ काढू शकता, पाठवू शकता. काही गोष्टीचा अपवाद वगळला तर. म्हणून प्रशासनावर सर्वसामान्यांचा वचक ठेवायला पाहिजे. शेवटी ही जनता हीच मालक या देशाची आहे असं संविधान मानतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जनता या देशाची मालक आहे. मग या जनताच, या जनतेलाच किंवा या देशाच्या मालकाला, मालकाची जर पिळवणूक होत असेल तर हा कुठला अन्याय, हा एक दुसरा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून आता सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती हा जागरूक झाला पाहिजे, कार्यक्षम झाला पाहिजे आणि या कार्यक्षमतेतून आपल्या सर्वांना भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करायचं आहे. पूर्णपणे भ्रष्टाचारावर सोशल मीडियाच्या माध्यमातून वचक निर्माण करायची आहे. हे प्रत्येक ना देशातील नागरिकांनी, महाराष्ट्रातील नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे, हे द्योतक लक्षात घेतलं पाहिजे. कारण मोठ्या प्रमाणात आज भ्रष्टाचाराचं पेव फुटलेलं आहे. प्रत्येक शासकीय प्रशासनातील व्यक्ती अशी काही आहेत की ती भ्रष्टाचाराशिवाय त्यांचा दिवसच उजाडत नाही, दिवस उजाडत नाही. पण एक लक्षात घ्या, प्रशासकीय अधिकारी जरी असला त्याला एक मन आहे, त्याला एक भावना आहे, त्याला एक संवेदना आहे. पण त्या संवेदनाच्या पलीकडे सुद्धा माणुसकी जिवंत ठेवली पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. माणुसकी या पद्धतीची की समोरचा जो व्यक्ती तुम्हाला पैसे देतोय तो त्याच्या घामाचे देतोय, कष्टाचे देतोय, मेहनतीचे देतोय आणि या साऱ्या कष्टाच्या मेहनतीच्या माध्यमातून तुमच्या झोळीमध्ये ती पैसे टाकतोय. खरंच तुम्हाला त्या पैशातून तुम्ही तुमच्या संसारात, तुम्ही तुमच्या आयुष्यात खरंच सुखी जीवन जगू शकाल का? कारण अक्रत पैसे घेतलेले असतात, ते कष्टाचे पैसे नसतात. तुमचे कष्टाचे पैसे हे तुमच्या पगारीतून येत असतात, भ्रष्टाचारातून येत नसतात. हे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. शेवटी माणसाचं आयुष्य फक्त स्मशानभूमीच्या एका थोडंसं चित्र समोर आणून पहा, त्या स्मशानभूमीमध्ये माणूस आयुष्यामध्ये काय घेऊन जातोय? तर माणूस आयुष्यामध्ये काहीच घेऊन जाऊ शकत नाही, जे आहे ते सर्व टाकून जातोय. मग आम्ही आमच्या मिळालेल्या आयुष्याचा, आयुष्य म्हणजे एक जीवनपट आहे आणि त्या जीवनपटामध्ये आम्ही असं भ्रष्टाचार करून जीवन जगणं किंवा असं आक्रत लोकांचे पैसे घेऊन जीवन जगणं हे तुम्हाला एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मोठमोठ्या पदावर असताना हे तुम्हाला शोभनीय आहे का, असा माझा सवाल आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण एक प्रशासकीय अधिकारी म्हणून सुद्धा त्या प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये माणुसकीपणा, माणुसकी ही जिवंत असली पाहिजे. एक निरक्षर व्यक्ती आहे, तो शिकलेला व्यक्ती नाही म्हणून त्याला भ्रष्टाचार करणं किंवा त्याच्याकडून पैशाची मागणी करणं हे तुमच्या मनाला, तुमच्या तत्वाला कितपत योग्य वाटतं, हा खरा प्रश्न मी आज सर्व म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारतो. कारण भारत देश म्हटलं की भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार म्हटलं की भारत देश, ही जे समीकरण आहे हे समीकरण आम्हाला कुठेतरी पुसून टाकायचं आहे. जे आपण देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या स्वप्नातून आम्ही संविधान पाहिलं, ज्या स्वप्नांच्या रूपरेषातून आम्हाला देशाचं भवितव्य आम्ही शोधलं, त्या संविधानाचं आपण सर्वजण पाईक आहोत. त्या संविधानाची आपण सर्वजण शपथ घेऊयात आणि आज याच्या पुढे आपण कोणीही एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मी भ्रष्टाचार करणार नाही हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये आला पाहिजे आणि आपण गोरगरिबाचे पैसे न घेता त्याच्या आनंदात सामील होऊन त्याचे कामं करून देण्यामध्ये जेवढा आनंद आपल्याला मिळतोय त्याच्या व्यतिरिक्त प्रशासकीय अधिकारी ही एक पुण्याचंच काम आहे. कारण आपण गरिबाच्या सेवेत आहोत आणि गरिबाचं घरामध्ये सुखाचे चार दिवस आले, आनंदाचे चार दिवस आले तर आपण त्याच्या जीवनामध्ये जीवन उंचावू शकून केवळ आपला हातभार एक प्रशासकीय अधिकारी लाग ला अधिकाऱ्याचा लागल्यामुळे आपण त्याचं काम करू शकलो, हा तुमच्यामध्ये आनंदाचा एक ज्वलंत प्रवाहित करणारा विचार नक्कीच प्रकट झाल्याशिवाय राहणार नाही. हा आत्मविश्वास एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तुमच्या समोर आला पाहिजे. नेमकं या पैशातून नेमकं आम्ही काय शोधतोय हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण आमच्या संसारात, आमच्या सुखामध्ये, आमच्या आनंदामध्ये हा जो भ्रष्टाचाराचा पैसा आहे, हा भ्रष्टाचाराचा पैसा आयुष्यामध्ये कधी सुख, समाधान, शांती निर्माण करू शकणारच नाही. कारण हे प्रबोधनाचं, प्रशासकीय अधिकाऱ्यांना ही प्रबोधनाची सुद्धा गरज आज भासावते का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. कारण भ्रष्टाचार करूनच आम्ही सुख समाधानाचं आयुष्य जगू शकतो का, हा प्रबोधनाचा सुद्धा एक विषय आज नक्कीच निर्माण झालेला आहे. मी असे काही एक अधिकारी पाहिलोय की सक्षम, कार्यक्षम, कार्यकुशलता, त्या कामामध्ये आनंद शोधणारे अधिकारी असे सुद्धा मी पाहिले. आणि गोरगरिबाचं काम म्हटल्यानंतर आवर्जून त्या कामाला प्रोत्साहनपूर्वक काम करून देणं आणि त्या कामामध्ये आनंद शोधणं आणि आपल्या चेहऱ्यावर आणि त्या केलेल्या माणसाच्या काम केलेल्या माणसाच्या चेहऱ्यावरचं तेज, हास्याचं, आनंदाचं हे प्रशासकीय अधिकारी शोधत काही असतात. सर्वच अधिकारी भ्रष्टाचाराच्या खाईत लोटले आहेत का, किंवा भ्रष्टाचारच करत आहेत का, असंही काही नाही. पण जे काही भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहेत त्यांना माझं एक पुनश्च एकदा सांगणं एक विनंती आहे की तुम्ही जरीही भलेही भ्रष्टाचार करत असाल, मोठ्या मोठ्या परीक्षा देऊन मोठमोठ्या पदावर तुम्ही विराजमान झाले असाल, पण एक संवैधानिक पदावर तुम्ही असाल, त्या संवैधानिक पदाचा आदर करून, त्या संवैधानिक विचारांचा आदर करून आपण गोरगरिबाच्या सेवेसाठी या पदावर आहोत, या खुर्चीवर आहोत, एवढी तर तमा आपण नक्कीच बाळगली पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतं. माणसाच्या आयुष्यामध्ये आपण भलेही आयुष्यातून किंवा या जग जगाचा निरोप घेताना आपण काहीच घेऊन जाणार नाही, पण मग पैसा कमवायचा कशासाठी? सुख, समाधान, ऐश्वर सगळ्या गोष्टी तर मिळतच असतात आपल्या घामाच्या, आपल्या मेहनतीच्या पैशातून. मग हा हा हव्यास कशासाठी, हा एक मुद्दा आपल्या पुढे मी उपस्थित करतो. एक प्रशासकीय अधिकारी कशा कार्यक्षम असला पाहिजे, त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला वेगळी चालना, वेगळी प्रेरणा ही सुद्धा तितकीच महत्वाची असते. पण आज आमच्या मध्ये, आमच्या तत्वामध्ये काही गोष्टी आम्हालाच शोधाव्या लागतात का, ही एक मोठी खुणगाठ मनाशी बांधलेली बांधा बांधावी वाटते. कारण एखाद्या प्रशासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याकडे जर एखादा गोरगरिबातला माणूस गेला आणि त्याचं काम होईल ही खात्री घरून निघतानाच नसते किंवा होईल का, ही ही द्विदल मन मनावस्था त्या माणसाच्या मन मनामध्ये असते, त्या गर गोरगरीब माणसाच्या मनामध्ये असते. कारण त्याला माहिती असतं की घरून निघाल्यानंतरच तिचे पै तिथे पैशाची मागणी मागणी होणार आहे आणि आपण पैसे दिल्यानंतरच काम होणार आहे. असं सगळं चित्र आज या व्यवस्थेचं, या प्रशासनाचं झालेलं आहे. म्हणून पोलीस अधिकारी असतील, तहसीलमधले अधिकारी असतील किंवा अनेक प्रशासकीय विभागातील अधिकारी असतील, यांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आम्ही भ्रष्टाचाराच्या पैशातून काय साध्य करणार आहोत? आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या संसारामध्ये, आमच्या मुलाबाळांमध्ये त्या भ्रष्टाचाराचा पैशाचं किती आम्ही आनंद व्यक्त करू शकणार आहोत, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनो, मला एक सांगायचे की आपण तुम्ही कोणीही त्या भ्रष्टाचार केलेल्या पैशामधून तुम्ही आनंद संसारात आणू शकत नाही. ही सत्या काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. कारण एखाद्या घाम गाळून काही काही लो लोक आहेत मोलमजुरी करतात, मोलमजुरी करत असताना त्यांचे अपघात होतात, त्यांच्या पायातून त्यांच्या हातातून रक्ताच्या चिळकांड्या उडतात आणि त्याच्यानंतरच त्यांच्या हातात ते पैसे मिळतात. आणि तेच पैसे जर तुम्ही घेतलो तर खरंच एक माणुसकीच्या नात्याने तुमच्या संसारामध्ये, तुमच्या आनंदामध्ये त्या भ्रष्टाचारातून कमवलेल्या पैशाचा आनंद तुम्ही द्विगुणित करणार का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून मला सांगायचं की ही सरी सारी संकल्पना व्यवस्थित करत असताना आपण एक कार्यक्षम अधिकारी म्हणून, एक साक्षर अधिकारी म्हणून, एक प्रलब्ध अधिकारी म्हणून या साऱ्या गोष्टीचा आपण विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हा आजचा विषय आहे, भ्रष्टाचाराच्या खाईत किती दिवस माझा महाराष्ट्र जाणार? भ्रष्टाचाराच्या खाईत किती दिवस माझा महाराष्ट्र जाणार? जगलेल्या नियतीने शोधलेल्या माणसाच्या माणुसकीपणाचा आरसा आम्ही कधी दाखवणार? बरबटलेली खाई भ्रष्टाचाराची जनमानसांच्या मनाची कधीतरी आबरूची लक्तर तुम्ही जोपासणार का? हा सारा खटाटोप आम्ही एवढ्यासाठी करतोय आणि कशासाठी करतोय ही सुद्धा एक प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे. आतला संवाद पहा लोकसंवाद या चॅनलच्या माध्यमातून किंवा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आपल्या सर्व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगायचं की ही जी सर्व परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीला आपण पूर्ण जे भ्रष्टाचार करणारी मंडळी आहेत ती जबाबदार नक्कीच आहे.
म्हणून पूर्णपणे प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण एक जबाबदार देशाचा नागरिक म्हणून, प्रशासकीय अधिकारी म्हणून जबाबदार, तुमच्या भूमिका, तुमचं योगदान, तुमची निष्ठा, तुमच्या कार्यक्षमता, तुमचं वैफल्यता, तुमची करुणा, तुमची आदरयुक्त भाषा, ह्या साऱ्या गोष्टी आज प्रशासकीय अधिकारी म्हणून तेवढ्याच तत्पर असल्या पाहिजेत असं प्रामुख्याने वाटते. किती दिवस लोटणार माझा भ्रष्ट महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या खाईत किंवा किती दिवस असणार माझा महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या खाईत, या विषयाचं अनुमोदन आपल्याला कसं वाटलं याबद्दल आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ अधिक अधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण पाहत रहा लोक संवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.